नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Marathi Point ह्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मागील झालेल्या अतिवृष्टी पावसामध्ये शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. तर आज या ठिकाणी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. तर तर कोणत्या शेतीसाठी किती निधी मंजूर झालेला आहे ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. व्हिडिओ खूप खास होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कोरडवाहू जमिनीसाठी हेक्टरी अठरा हजार पाचशे इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बागायती हेक्टरी बत्तीस हजार पाचशे, खरडून गेलेल्या जमिनीला हेक्टरी सत्तेचाळीस व नरेगातून साडेतीन लाख रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे. हंगामी बागायती हेक्टरी सत्तावीस हजार, विहिरीत गाळ गेलेला असेल तर तीस हजार, दुधाळ जनावरे जर वाहून गेले असतील तर सदोतीस हजार पाचशे, ओढकाम जनावरे बत्तीस हजार, दुकानाचे नुकसान पन्नास हजार. ज्यांचे घराचे पूर्ण नुकसान झालेले आहे त्यांना पी एम आवासमधून घर दिले जाईल. पीक विमाधारकांना हेक्टरी सतरा हजार सरसकट खरीप पीक विमा दोन हजार पंचवीसमध्ये दिला जाईल. कोंबडी नुकसान प्रत्येकी कोंबडी शंभर रुपये इतके दिले जातील. सर्व अनुदान हे फार्मर I D शेतकरी ओळखपत्र धारकांना खात्यात जमा होईल. तीन हेक्टरची मर्यादा या ठिकाणी राहील. पीक विमा योजनेत हेक्टरची मर्यादा नसते. सर्व जिल्ह्यांची तीन टक्केवारीमध्ये विभागणी केलेली आहे. पन्नास टक्क्यामध्ये येतो ते परभणी, ऐंशी टक्के ते शंभर टक्के बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, नांदेड, सोलापूर. बियाणे व इतर कामासाठी सर्वसाधारण मदत सर्व शेतकऱ्यांना दहा हजार राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.